लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, जून आणि जुलैचा हप्ता लाडक्या बहिणींना सोबत मिळू शकतो. तर कोणत्या दिवशी हे दोन्ही हप्ते लाडक्या बहिणींना मिळू शकतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता हा जूनमध्ये जमा झालेला होता. एप्रिल महिन्याचा हप्ता हा मेमध्ये जमा झाला होता. मे महिन्याचा हप्ता जूनमध्ये जमा झाला होता. आता जून संपत आलेला आहे, अजूनही जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना जमा झालेला नाही. आता जूनला फक्त एकच दिवस शिल्लक आहे जूनचा. तर लाडक्या बहिणींना आता सूत्रांची माहिती अशी येत आहे की जून आणि जुलै या दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्र लाडक्या बहिणींना मिळतील अशी सूत्रांची माहिती आता येत आहे. पुढील आता आषाढी महिना सुरू आहे आणि आषाढी एकादशीच्या मुहूर्त साधून या दोन्ही महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणींना मिळू शकतात अशी सूत्रांची माहिती आहे. परंतु याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा अजून झालेली नाही. आदिती तटकरे यांनी कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. अशी फक्त सूत्रांची माहिती आहे की आषाढी वारीच्या मुहूर्तावर, आषाढी एकादशी वारीच्या मुहूर्तावर मुहूर्ताचे औचित्य साधून लाडक्या बहिणींना जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र सोडतील अशी सूत्रांची माहिती आहे.